नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला प्रॅक्टिकल गोष्टी सांगणार आहे. फक्त या सेवेसाठी नाही, या गोष्टींना तुम्ही ज्या काही सेवा करणार आहात, उपाय करणार आहात, त्या प्रत्येक गोष्टीसाठी लागू करून घ्या. म्हणजे स्वतःच्या डोक्यामध्ये या गोष्टी फिट करून घ्या. कारण का बघा, जेव्हा आपण कोणतीही सेवा रेग्युलरमध्ये करतो, वर्षानुवर्ष करतो, तर त्या सेवेमधील जी भीती आहे ना ती आपोआप निघून जाते. एखादी गोष्ट जेव्हा आपण वारंवार करतो तर त्याची जी भीती असते ती पूर्णपणे आपल्या मनातून निघून जाते. त्याच्यामुळे कोणतीही सेवा करताना याचे नियम काय आहेत, असं केलं तर काय होईल, तसं केलं तर काय होईल, हे चुकलं तर काय होईल, ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या पूर्णपणे काढून टाका. आणि तुम्ही खरंच मनापासून वर्षानुवर्ष ही सेवा करताय तर तुमच्या डोक्यामध्ये, तुमच्या मनामध्ये या गोष्टी येणार सुद्धा नाहीयेत. कारण जेव्हा आपण एखादी सेवा कंटिन्युटीमध्ये रेग्युलर वर्षानुवर्ष करतोय तर त्या सेवेचे अनुभव, त्या सेवेची प्रचिती, त्या सेवेच्या सकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये ऑलरेडी घडलेल्या असतात. आणि त्या सेवेबद्दल आपल्या मनामध्ये जो विश्वास असतो, जी श्रद्धा असते की ही अशी सेवा आहे की ज्याचा अनुभव जो आहे तो मिळतोच मिळतो, ती श्रद्धा जी आहे ना त्या सेवेबद्दल आपल्या मनामध्ये दृढ झालेली असते. त्याच्यामुळे हे नियम काय, ह्या बाकीच्या गोष्टी, हा प्रश्न येणं आपल्या मनामध्ये उरतच नाही. हा, तुम्ही पहिल्यांदा करताय, हे करताय, तर तेव्हा सुद्धा कोणतीही सेवा करताना त्या सेवेच्या नियमांचं कधीही बर्डन घेऊ नका. कारण जेव्हा तुम्ही नियमांचं बर्डन घेताना तर त्यावेळेला भलेही तुम्ही देवासमोर बसलाय, भलेही तुम्ही स्तोत्र म्हणताय, तुम्ही मंत्र म्हणताय, तुम्ही पारायण करताय, पण तुमच्या मनामध्ये काय आहे, अरे बापरे माझी ही चूक झाली, मग आता काय होणार. तुम्ही व्यवस्थितपणे चार दिवसाचं पारायण करता, पाचव्या दिवशी चुकून काहीतरी होतं की त्या चार दिवसांची सेवा सगळी तुम्ही माझी चूक झाली, चूक झाली, चूक झाली म्हणून वाया घालता. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही कोणता देव आपल्याला शिक्षा करत नाही, कधीही कोणता देव आपलं काहीच वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होतं, ज्या काही अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येतात, ते आपल्या कर्माची फळं आहेत, ते आपले भोग आहेत. आणि ज्या वेळेला भलेही तुम्ही कोणतीही सेवा करा, कमीत कमी एक वेळा जरी दररोज कोणत्या देवाचं तुम्ही नाव घेत असाल ना, तर तो देव जी आहे, देव जो आहे, ती सेवा जी आहे ना तुम्हाला तुमचे जे भोग आहेत त्या भोगाची तीव्रता कमी करण्यासाठी मदत करतं. मग कसं काय बरं देव तुम्हाला शिक्षा करू शकतो? देव तो तुमचे भोग कमी करत आहे, तुमच्या त्या भोगाची तीव्रता कमी करत आहे. त्याच्यात मग त्याच्यामुळे ह्या सगळ्या शंका ज्या आहेत ना त्या डोक्यातून काढून टाका, कारण एवढं क्लिअर ना तुम्हाला कुठेच ऐकायला भेटणार नाही, म्हणून ही गोष्ट क्लिअर केली. आता व्यंकटेश स्तोत्राची जी सेवा आहे ती जनरली एकवीस दिवसांची करतात. आता आमचे जे कुलदैवत आहेत ना ते तिरुपती बालाजीच आहेत, त्याच्यामुळे आमच्या घरी जवळजवळ तुम्ही म्हणा महिन्या, दोन महिन्याला, तीन महिन्याला कोणी ना कोणी करतच असतं. कधी मी करते, कधी माझे मिस्टर करतात, कधी माझी जाऊबाई करत असतात. म्हणजे आमच्या घरामध्ये ही सेवा वर्षभर चालूच असते. दोन तीन महिन्याला, दोन तीन महिन्याला आम्ही एकवीस एकवीस दिवसांची करतो. पण एकवीस दिवसांचं तुम्हाला खूप अवघड वाटत असेल, एकवीस दिवस तुमच्याकडून ही सेवा होत नसेल ना, तर तुम्ही तीन दिवसांची सुद्धा ही सेवा करू शकता. बाकीच्या सेवा जसं आपण सकाळी सकाळी करण्याला प्राधान्य देतो तसं ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा आहे ना, ती मध्यरात्री बारा वाजता करण्याला जास्त महत्व आहे. तुम्ही कोणत्याही दिवसापासून ही सेवा सुरू करू शकता, पण शक्यतो शुक्रवारी या सेवेची सुरुवात केली तर अतिशय उत्तम. शुक्रवारी का? कारण शुक्रवार हा तिरुपती बालाजींचा वार आहे, त्याच्यामुळे शुक्रवारी या सेवेची सुरुवात करा. आणि इतर दिवशी करायची म्हटलं तर तुम्ही पौर्णिमेपासून करा, गुरुवारपासून करा किंवा कोणत्याही दिवसापासून करा. तर मध्यरात्री बाराच्या अगोदर तुम्हाला स्नान करायचं आहे. तुमचं घर मोठं आहे, तुमच्या घरामध्ये जागा आहे तर तुम्ही पूजा मांडणी करा आणि त्या पूजा मांडणी समोर बसून तुम्ही ही सेवा करा. पण तुमचं घर लहान आहे, घरामध्ये मुलं बाळं आहेत, पूजा मांडणी तुम्ही करू शकणार नसाल तर देवघरासमोर बसून ही सेवा केली तरी सुद्धा चालतं, काहीही हरकत नाही. महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येक जण ही सेवा करू शकतात. पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता प्रश्न येतो, ताई संकल्प सकाळी करावा का मध्यरात्री बारा वाजता सेवा करताना करावा? तर मध्यरात्री बारा वाजता पहिल्या दिवशीची सेवा करताना तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता पूजा मांडणी करायची असेल तर कशी करायची? जिथे कुठे जागा आहे ती जागा स्वच्छ करायची, एखादा चौरंग किंवा पाट मांडायचा, त्यावर वस्त्र अंथरायचं, तिरुपती बालाजींचा फोटो असेल तर तो ठेवायचा, फोटो नसेल तर मूर्ती असेल तर ती ठेवायची. आता आमचं कुलदैवत तिरुपती बालाजी आहे, तर आमच्याकडे फोटो पण आहे, मूर्ती पण आहे, तर मी काय करते दोन्ही पण ठेवते. आता तुमच्याकडे फोटो पण नसेल, मूर्ती पण नसेल तर भगवान विष्णूंचा जो कोणता फोटो असेल तुमच्याकडे तो ठेवा. भगवान विष्णूंचा फोटो नसेल, सत्यनारायण भगवानांचा फोटो असेल तो ठेवा, कारण हे सगळे भगवान विष्णूंचीच रूप आहेत. आणि काहीच नसेल तर एक सुपारी ठेवली तरी सुद्धा चालेल, आणि काहीच नसेल तर फक्त देवघरासमोर पूजा केली, ही सेवा केली तीन रात्रीची किंवा एकवीस दिवसांची तरी सुद्धा चालेल. सगळे ऑप्शन तुम्हाला दिलेत, म्हणजे एकही प्रश्न तुमच्या मनामध्ये उरणार नाही. आणि तिथे दिवा लावायचा, एक तेलाचा, एक तुपाचा, धूप, अगरबत्ती, सेवा चालू असेपर्यंत ठेवायची. काहीतरी गोडाचा नैवेद्य दररोज दाखवायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर तो देव नैवेद्य आपण घरातील सर्वांनी खायचा. या पद्धतीने ही सेवा करायची आहे. एकवीस दिवसांची सेवा करणार असाल, पूजा मांडणी केली आहे तर ती तशीच ठेवायची. बावीसाव्या दिवशी उत्तर पूजा करून पूजा मांडणी उचलायची. तीन दिवसांची सेवा करताय, तीन दिवस पूजा मांडणी तशीच ठेवायची. चौथ्या दिवशी उत्तर पूजा करून पूजा मांडणी उचलायची.
आता ही सेवा कशी करायची आहे तर मध्यरात्री बारा वाजता स्नान वगैरे करून तुमच्याकडे जर निळ्या रंगाचं आसन असेल तर ते घ्यायचं आहे. आता निळ्या रंगाचंच आसन असावं का, असं काही नाही. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शुद्ध भाव आणि भक्ती, तुम्ही पेपर जरी खाली घेऊन बसले तरी सुद्धा तुमची सेवा महाराजांपर्यंत, देवापर्यंत पोचणार आहे. देव म्हणणार नाही तुम्ही कोणत्या रंगाचे कपडे घातले, तुम्ही बसायला आसन केलं का, तुम्ही पूजा मांडणी केवढी केली, मला किती किलो फुलं अर्पण केले, मला किती नैवेद्य दाखवले, काय केलं. देवाला काही नाही. देवाला फक्त तुमचं मन त्या परमेश्वराशी एकरूप होणं आणि जेव्हा तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हणत आहात तर त्यावेळेला तुमचं मन विचलित न होणं, तुमच्यामध्ये फक्त बालाजी भगवान, बालाजी महाराज आणि तुम्ही, बाकी तुमच्या मनामध्ये कोणताच विचार नाही, फक्त स्तोत्र, डोळ्यासमोर बालाजी आणि तुम्ही. ही ते सेवा तुम्ही केली ना, तुम्ही म्हणजे गच्चीवर बसून, तुम्ही कोण्या रानात जंगलात बसून, शेतात बसून जरी ही सेवा केली तरी सुद्धा ती बालाजी महाराजांपर्यंत पोहोचेल आणि याचे अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. कारण का की तुम्ही सेवा करत असताना त्या भगवंताशी एकरूप झालेले होतात. पण आजकाल काय ना, आपल्याला एकरूप होण्याच्या ऐवजी बाकी सगळा फापट पसारा जो आहे तो सांगितला जातो किंवा आपण त्या गोष्टी करतो, त्याच्यामुळे आपल्याला सेवेचे अनुभव येत नाहीत. क्लिअर कट स्पष्ट भाषेत सांगायचं झालं तर आता आमचं कुलदैवत तिरुपती बालाजी आहे तर आमच्याकडे निळ्या रंगाचं आसन आहे, पण तुमच्याकडे नाही. जे कोणतं आसन असेल ते तुम्ही घ्यायचं, बसायचं. आता सेवा करायला बसल्यानंतर व्यंकटेश स्तोत्र कोणतं म्हणायचं? संस्कृत म्हणू शकता, मराठी म्हणू शकता, फक्त फरक काय आहे, संस्कृत म्हणायला कमी वेळ लागतो. संस्कृत व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा म्हणायला अर्धा तास खूप झाला आणि मराठी व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा म्हणण्यासाठी तुम्हाला साडेचार ते पाच तास लागू शकतात. माझे मिस्टर जे आहेत ते बऱ्याच वेळेला मराठी व्यंकटेश स्तोत्राची सेवा करतात आणि मी पर्सनली संस्कृत व्यंकटेश स्तोत्राची करते. त्याच्यामुळे कोणतंही म्हणा, मध्यरात्री बारा वाजता तीन दिवस दररोज किंवा एकवीस दिवसांची करणार असाल तर एकवीस दिवस दररोज एकवीस वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. मराठी म्हटलं आणि संस्कृत म्हटलं तरी दोघ दोघांचाही अनुभव तेवढाच आहे. हा प्रश्न येतो, विचारला जातो, म्हणून सांगितलं की दोन्हीही तेवढंच प्रभावी आहे. फक्त मी तुम्हाला सांगितलं की वेळेचं हे आहे. संस्कृत व्यंकटेश स्तोत्रामध्ये फक्त पंधरा ओव्या आहेत आणि जे मराठी व्यंकटेश स्तोत्र आहे त्याच्यामध्ये एकशे आठ ओव्या आहेत. हा फरक आहे, बाकी काहीही नाही.
व्यंकटेश स्तोत्र तुमच्याकडे असेल, नित्य स्तोत्र मंत्र पुस्तक तर त्यामध्ये आहे, किंवा तुमच्याकडे दुसरं कोणतं पुस्तक असेल त्यामध्ये ते तुम्ही घेऊ शकता. नसेल तर मोबाईलमध्ये काढा, त्याची प्रिंट काढा आणि ते समोर ठेवा. डायरेक्ट मोबाईलमधून वाचू नका, पीडीएफ मध्ये डाउनलोड करून त्याची प्रिंट काढा आणि ते वाचा. कारण जेव्हा आपण असं पारायण वगैरे करतो तीन दिवसांचं, एकवीस दिवसांचं, तेव्हा त्या पोथीचं सुद्धा आपल्याला पूजन करायचं असतं. भलेही तुम्ही प्रिंट काढून आणलेली आहे ती समोर ठेवा, त्याचं दररोज पूजन करा, कारण त्या पोथीला दररोज नैवेद्य दाखवायचा असतो. आता मध्यरात्री बारा वाजता आपण एक तेलाचा दिवा लावला, एक तुपाचा दिवा लावला, धूप बत्ती पूर्ण व्यंकटेश स्तोत्र होईपर्यंत चालू ठेवायची. सुरुवातीला संकल्प करायचा. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला देते. त्या पद्धतीने पहिल्या दिवशी संकल्प करायचा. संकल्पामध्ये तुमच्या मिस्टरांचं नोकरीमध्ये प्रमोशन व्हावं, बिझनेस चांगला चालावा, कर्जमुक्ती व्हावी, घरात पैशाची भरभराट व्हावी, मुलाला जॉब मिळावा, त्याचं प्रमोशन व्हावं, जे काही आहे ते तुम्ही बोलायचं आणि सेवेला सुरुवात करायची. सेवा करत असताना सांगितल्याप्रमाणे सगळं व्यवस्थित एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. सुरुवातीला सेवा करताना जी पोथी आहे पोथीला नमस्कार करायचा. दररोज सेवा करण्यापूर्वी आपली इच्छा बोलून दाखवायची. एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. व्यंकटेश स्तोत्र पूर्ण एकवीस वेळा म्हणून झाल्यानंतर पोथी ठेवायची. पोथीला परत नमस्कार करायचा, फूल गंध जे आहे ते अर्पण करायचं, काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आणि आपलं आसन सोडायचं आहे. आता तीन दिवसांची किंवा एकवीस दिवसांची ही सेवा करत असताना ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. परान्न घेऊ नका, नॉनव्हेज खाऊ नका, आपल्या घरामध्ये बनवू नका, कोणाला खाऊ देऊ नका, या गोष्टींचं पालन करायचं आहे, बाकी काहीही नाही. शक्य झालं तर खाली चटईवर, सतरंजीवर वगैरे झोपा, पण खाली झोपता येत नसेल, डॉक्टरांनी सांगितलं असेल खाली झोपू नका, काही त्रास आहे, बेडवर झोपा. बेडवरची गादी काढा, त्याच्यावर सतरंजी टाका किंवा घोंगडी टाका आणि त्याच्यावर झोपा. बेडवर पण सतरंजी त्याच्यावर ते तुम्ही झोपू शकत नाही, तुम्हाला ते चालत नाही. तुमची जे काही आजकाल बघा पाठीच्या दुखण्यांच्या वगैरे गाद्या आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावरच झोपावं लागतं, खाली इकडे तिकडे झोपू शकत नाही. भगवंताची माफी मागा, इकडे तिकडे म्हणण्यापेक्षा असं चालतं का, असं केल्यावर काय होईल, देवाला तुमचा काय प्रॉब्लेम आहे तो सांगा, देवाला माफी मागा आणि जे तुम्हाला ज्याच्यावर जमतं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे त्याच्यावर झोपा. कारण हेल्थ, उत्तम आरोग्य आजच्या काळाला ही आपली खरी संपत्ती आहे. तुमचं आरोग्य उत्तम असेल तर याच्यानंतर तुम्ही कितीकही सेवा कराल, पण तुमचं आरोग्यच चांगलं नसेल तर तुम्ही भगवंताची सेवा करू शकणार का? नाही करू शकणार. त्याच्यामुळे आरोग्याकडे पण विशेष लक्ष दिलं पाहिजे. या पद्धतीने दररोज सेवा करायची. तीन दिवसाची सेवा करणार असाल तर तिसऱ्या दिवशी एकवीस दिवसाची सेवा करणार असाल तर एकवीसव्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवायचा, नैवेद्य दाखवायचा. त्या दिवशी रात्रीची जी सेवा आहे ती करायची. नैवेद्य जो आहे तो सकाळीच आपण दाखवायचा आहे. एखादं जोडपं मिळालं ते जेवू घालायचं आहे दुपारी, आपली रात्रीची सेवा करायची आणि हे झालं आपलं उद्यापन. दुसऱ्या दिवशी स्नान वगैरे झाल्यानंतर तिथे गंध, अक्षदा, फूल अर्पण करायचं, काहीतरी गोडाचा नैवेद्य करायचा आणि पूजा मांडणी उचलायची जर तुम्ही पूजा मांडणी केली असेल तर. आणि देवघरासमोर समोर आपण असू तर काहीतरी त्या पोथीला नैवेद्य दाखवायचा आणि ती पोथी हलवायची तिथून, जिथे आपण पोथ्या वगैरे ठेवतो तिथे ठेवायच्या. पूजा मांडणी केलेली असेल तर पूजा मांडणी उचलून जिथे काही मूर्ती, फोटो आहेत, ग्रंथ तिथे ठेवायचं. या पद्धतीने साधी सोपी तीन रात्रीची किंवा एकवीस रात्रीची व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची. हा प्रश्न येतो की आता ही सेवा मध्यरात्री बारा वाजता न करता दिवसा केली तर चालते का? तुम्हाला दिवसभर करायची असेल तर नित्य सेवा म्हणून तुम्ही करा, पण असं संकल्पयुक्त ही मंडल सेवा करायची असेल तर तुम्हाला रात्रीचीच करावी लागते, तीन दिवसांची किंवा एकवीस दिवसांची, म्हणजे तीन रात्रीची किंवा एकवीस रात्रीची. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तरी काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा याबद्दल अजून डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत ते तुम्ही बघू शकता. नमस्कार.